इकडून जोड्या सोडायला विलंब होत आहे आणि आता इकडे भरपूर जोड्या असतील त्या थांबवून टाका. दाणीवर आलेल्या आहेत तेवढ्याच्या.
डुमना
चला
हा
आता सिग्नल कडे जेवढ्या जोड्या बाकी असतील तेवढ्या तिकडेच राहू द्या.
बरोबर जमून आलो.
फक्त दाणीवर ज्या जोड्या आलेल्या आहेत, उतरलेल्या आहेत, त्या दाणीला त्या जोड्या येऊ द्या आणि त्या लवकर आणा, थोडं घाई करा, कारण तुमच्यासाठी इकडच्या जोड्या थांबलेल्या आहेत.
गुरुजी, अ गुरुजी, रूम
आता तिकडच्या कोणतीही जोडी येऊ देऊ नका,
हा रूम कुठे आहे म्हणतो तो रूम आणला नंतर
नका कोणती जोडी पाठवू नका, तिकडेच थांबवा. आता दाणीवर जेवढ्या जोड्या आहेत तेवढ्या जोड्या फक्त येऊ द्या. ए, ए झेंड्याकडच्या बाजूला आण दादा,
हा एकच
तुम्ही बघा, दुसऱ्यांनाही बघू द्या, बाजूला लोकांना बिचकतात.
एक त्यातलीच गाडी हो.
तुम्हाला वाटतोय बऱ्याच.
याने एकच काऊन आणलं का? दोन आणलं बे आणि हे का
चला लवकर या. हा चला जोडी काढा ना हो.
हे माटोळीतली नव्हे.
ज्यांची वाट कोणाची बघताय माहित नाही तुम्ही, तुमचा काय पाळ लावून राहिले का? सिंगलच जोडी हाकलं जात ना. अरे दाणीवरचे लोक बाजूला बरं, त्या आरामात येऊ नका राजेशाही सारखे. अरे.